नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आली तीन पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटला आहे सात हजार चारशे रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटला आहे सात हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आली तीन हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटला आहे सात हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटला आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव, जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आली सातशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटला आहे सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटला आहे सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आली आठशे बारा क्विंटलची, किमान दर भेटला आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटला आहे सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आली सत्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटला आहे सात हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटला आहे सात हजार सहाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली चौऱ्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटला आहे सात हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले आहे आठ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सात हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल, आवक आली तीनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आली सतराशे क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आहे आठ हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सात हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा, जात आहे लोकल, आवक आली एक हजार आठशे त्र्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा सहा हजार रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा माडेली, जात आहे लोकल, आवक आली तीनशे साठ क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खामडा, जात आहे लोकल, आवक आली नऊशे अठ्ठावन्न क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नेर परसोपन, जात आहे लोकल, आवक आली तेरा क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले आहे सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल, जात आहे लोकल, आवक आली एकशे पंचावन्न क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणा, जात आहे लोकल, आवक आली एकोणचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे परभणी, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली एक हजार पाचशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले आहे आठ हजार वीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सात हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली पाच हजार आठशे क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सहा सहा हजार पाचशे रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.